कुंडल तालुका पलूस येथील जैन समाजाच्या देवी देवतांच्या मूर्तीची विटंबना केल्याच्या निषेधार्थ शुक्रवार दिनांक 9 रोजी मूक मोर्चा काढण्यात आला. दिनांक 27 एप्रिल रोजी पश्चिम महाराष्ट्रातील समस्त जैन समाजाचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री सिद्धातिशय क्षेत्र कुंडल येथील पहाड स्थित श्री गिरी पार्श्वनाथ मंदिरातील भगवान पार्श्वनाथ आणि माता पद्मावती देवीच्या मूर्तीची काही अज्ञातांकडून विटंबना करण्यात आली. या प्रकारामुळे संपूर्ण जैन समाजाकडून अशा अपप्रवृत्तीचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
श्री कलिकुंड पार्श्वनाथ दिगंबर जैन सिद्धातिशय क्षेत्र कुंडल या अधिकृत ट्रस्ट मध्ये एकूण तीन मंदिरांचा समावेश आहे. गावातील कलिकुंड पार्श्वनाथ मंदिर, पहाड स्थित झरी पार्श्वनाथ आणि गिरी पार्श्वनाथ अशा तीन मंदिरांचा समावेश असलेला हा एक ट्रस्ट आहे. 27 एप्रिल 2025 रोजी काही अज्ञात इस्माने गिरी पार्श्वनाथ पहाडावरील पार्श्वनाथ भगवंतांची मूर्ती, तसेच माता पद्मावतीची मूर्ती, क्षेत्रपाल आणि छोटी पार्श्वनाथ भगवंताच्या मूर्तीची छेडछाड किंवा मोडतोड केलेली आहे. त्या अनुषंगे आज या ठिकाणी संपूर्ण दक्षिण भारत जैन सभा, दक्षिण भारत महिला परिषद, दक्षिण भारत वीर सेवा दल, सन्मती सेवा मंच, सन्मती सेवा दल या सर्वांच्या वतीनं तसेच प्रामुख्यानं या गावाच्या वतीनं आज मूकमोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. रीतसररित्या या घटनेचा FIR आमच्या इथे सुकुमार पंडित जे आहेत त्यांनी नोंदवलेला आहे. पोलिसांच्या मार्फत शोध चालू आहे. तथापि अद्याप शोध त्याचा लागलेला नाही आणि या उद्देशानं लवकरात लवकर शोध घ्यावा आणि कोण जो इसम असेल तो या पुढे यावा, या उद्देशानं हा मूकमोर्चा आयोजित केलेला आहे.
श्री सिद्धातिशय क्षेत्र कुंडल हे जैन परंपरेतील अत्यंत प्राचीन श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी भगवान महावीर यांचे समवशरण आले असून याच ठिकाणावरून भगवंताची दिव्यवाणी प्रसारित झाली होती अशी मान्यता आहे. म्हणून कुंडल हे सिद्ध क्षेत्र आहे. तसेच या ठिकाणी श्रीधर केवली यांची समाधी आहे. कुंडल येथील जैन मंदिर हे अतिप्राचीन मंदिर असून या गिरी पार्श्वनाथ मंदिरातील भगवान पार्श्वनाथांची मूर्ती ही सुमारे 3000 वर्षापूर्वींची आहे. अशा या पवित्र जैन मंदिरातील मूर्तीची अज्ञात मातेफिरूंनी विटंबना करून संपूर्ण जैन समाजाच्या श्रद्धेवर आघात केला आहे.
जय जैनेंद्र. मी कुंडल ग्रामस्थ ग्रामपंचायत येथील कार्यालयात पंडित म्हणून काम करत आहे. माझं कर्तव्य आहे आमच्या तिन्ही डोंगरावर जाऊन पूजा करणं हे माझं काम आहे. नित्यनियम कामाप्रमाणे त्या दिवशी अमावस्या होती आणि मी कुंडल गावातील पूजा अर्चा उरकून झरी पार्श्वनाथची पूजा अर्चा करत असताना वाळव्यातील ग्रामस्थ वर गिरीवरनं खाली आले आणि त्यांनी मला अचानक ही बातमी सांगितली. ही बातमी सांगितल्यानंतर मी जाऊन समक्ष वर पाहतो तर मूर्तींची तोडफोड झालेली होती आणि ते लगेच मी त्याचे फोटो आमच्या ट्रस्टीशी कॉन्टॅक्ट करून त्यांना पाठवले आणि ट्रस्टीनी लगेच त्याच्यावर कारवाई करून आम्ही पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल केलेला आहे. जय जिनेंद्र.
कारण 27 एप्रिल रोजी झरी पार्श्वनाथ, गिरी पार्श्वनाथ येथे जी अतिशय क्लेशदायक घटना घडलेली आहे, काही विध्वंस संतोषी लोकांनी ह्या आमच्या जैन मंदिरातील मूर्तीची विटंबना केलेली आहे. तर त्याचा विरोध करण्यासाठी व योग्य जो कोणी ह्या आरोपी असेल त्याला लवकरात लवकर पकडून त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जावी व पुढे भविष्यामध्ये अशा घटना घडू नयेत व त्या शिक्षा योग्य आरोपीला शिक्षा झाल्यामुळं अशा घटना पुढे घडणार नाहीत व त्याच्यावरती जरब बसेल. कारण जैन समाज हा अहिंसा मार्गाने स्वतःच आयुष्य जगत असताना ह्या गोष्टी घडत आहेत. आम्ही कधीही कुणाच्या अध्यात मध्यात नसताना हे आमच्या देवस्थानावरती हे वारंवार हल्ली घटना घडत आहेत व आमची जे धार्मिक स्थळ आहेत ह्याच्यावरती आघात होत आहेत. हे घडू नये ह्याच्यासाठी आम्ही हा आज मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि आम्ही अहिंसा पद्धतीने राबवणार आहे.
परवा 27 तारखेला जी घटना घडली ती अत्यंत जैन समाजाच्याच नव्हे तर अख्ख्या कुंडल गावाच्या दृष्टीनंही अतिशय चुकीची आहे आणि त्यासाठी जे काही पर्याय शोधायचे आहेत, काही आमच्या ट्रस्टीनी त्याच्यावरती आरोपी शोधण्यासाठीचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. परंतु मला असं म्हणायचंय की शासनानं जर भारतामध्ये आणि पाकिस्तानमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये जर एखादी गोष्ट क्षणामध्ये आपल्याला कळत असेल तर अशा पद्धतीनं घटना घडलेली जी आहे ती ताबडतोब आपल्यापर्यंत माहिती मिळावी आणि ती सगळी ताबडतोब यंत्रणा त्या पद्धतीनं कार्यरत व्हावी. आता सहकार्य आहेच, परंतु जरी जैन समाज हा अहिंसक असला, शांतताप्रिय असला तरी त्यांच्या भावनांशी जर असं कोणी खेळणार असेल तर त्यांना त्या पद्धतीनं शिक्षा लागणं अत्यंत
या 27 तारखेला घडलेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि हा निषेध इतक्यापुरता मर्यादित नाहीये. आम्ही सर्व अहिंसक मार्गाने जाणारे जैन बांधव आहोत, त्यामुळे हा मूक मोर्चा काढून हा आम्ही निषेध व्यक्त करतोय. या घटनेची जी काही छडा लागायचा आहे तो न्याय यंत्रणा, तो पोलीस यंत्रणा आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते या सगळ्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर लागावा आणि जो कोणी आरोपी आहे त्याला कुठली जात, धर्म, पंथ नाही, कारण असं कृत्य करणाऱ्याला, विकृत मानसिकतेला कुठलीही जात, परंपरा, धर्म नसतो. ही विकृत मानसिकता खोडून काढायची गरज आहे आणि त्यासाठीच आमचा सर्वांचा हा मूक मोर्चा आज इथे आयोजित केला आहे.
या घटनेच्या निषेधार्थ मूक मोर्चा काढण्यात आला. शुक्रवार दिनांक 9 मे रोजी निघालेल्या या मूक मोर्चामध्ये परमपूज्य लक्ष्मीसेन जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान कोल्हापूर व नांदणीचे अधिपत्याखाली पंचक्रोशीतील सर्व सकल जैन समाज, श्री कलिकुंड पार्श्वनाथ दिगंबर जैन सिद्धातिशय क्षेत्र कुंडल, जिल्हा सांगली, श्री 1008 तीर्थराज नवग्रह जिन मंदिर झरी पायथा कुंडल, दक्षिण भारत जैन सभा, दक्षिण भारत महिला परिषद, दक्षिण भारत समन्वय समिती, भारतवर्षीय तीर्थक्षेत्र कमिटी महाराष्ट्र आंचल, वीर सेवा दल मध्यवर्ती शाखा सांगली, श्री सन्मती सेवा दल अकलूज, सन्मती संस्कार मंच सांगली, अखिल दिगंबर जैन सैतवाल संस्था सांगली, सातारा, कोल्हापूर सह बेळगाव या ठिकाणाहून विविध संस्थांसह सकल जैन समाज आणि कुंडलचे सरपंच, उपसरपंच तसेच सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ सहभागी होते. कुंडल ग्रामपंचायत येथून हा निषेध मूक मोर्चा काढण्यात आला.
दिनांक 27 रोजी कुंडल येथील अतिप्राचीन असणाऱ्या मूर्तींची काही समाजकंटकांनी विटंबना केलेली आहे. प्रथम मी श्री 1000 तीर्थराज नवग्रह मंदिराच्या वतीनं, सर्व जैन समाजाच्या वतीने मी त्याचा जाहीर निषेध करतो. काही समाजकंटकांना असं वाटत असेल की कुंडलमध्ये 4-5 घरच आहेत, आम्ही येऊन इथं काही उन्माद करू, काही वाटेल ते करू, तर ते कदापि सहन केलं जाणार नाही. या परिसरातले बुर्ली असू दे, रामानंदनगर असू दे, दुदंडी असू दे, तुपारी धायरी जी गावं आहेत, नांद्रे, वसगडे, बुर्ली, वाळवा, ही गावं आमच्या पाठीशी, कुंडल गाव आमच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभा राहिलेला आहे. कुणीही आम्हाला इथं एकटं समजू नये किंवा आम्हाला अल्पसंख्याक समजण्याचा प्रयत्न करू नये. जर इथून पुढील काळात असं पुन्हा जर कुणी असे दुष्कृत्य करण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही त्याला चोख प्रत्युत्तर देऊ. आणि मी पोलीस प्रशासन असू दे, सर्व प्रशासनाला विनंती करतो की या प्रकरणाचा 15 दिवसात जर छडा आपण नाही लावला तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही सांगली या ठिकाणी करू.
कुंडल गावामध्ये जो परवा जैन धर्मियांचे पवित्र तीर्थक्षेत्र असणाऱ्या पार्श्वनाथ मंदिरामध्ये जो घृणास्पद प्रकार घडला त्याचा पहिल्यांदा मी कुंडल गावाच्या वतीने जाहीर निषेध करतो. ज्या ज्या कोणी हा प्रकार केलाय त्याला पोलिसांनी ताबडतोब अटक करून जी कठोरातली कठोर असेल ती शिक्षा द्यावी.
ऐतिहासिक कुंडलमध्ये भगवान महावीरांच्या जे त्यांचं 1000 वर्षापूर्वी तिथं आगमन झालं होतं, त्या काळात या मूर्ती बसलेल्या कुंडलमध्ये, पण त्या मूर्तीचं परवा विटंबन झालं. जेणे कोणी त्या मूर्तीचं विटंबन केलं जैन समाजाच्या, त्याचा निषेध सर्व परिसरातनं होतोय आमच्या गावात.
जैन यात्री सभागृहात या मोर्चाची सांगता सभा घेण्यात आली. यावेळी माननीय आमदार अरुण लाड, माननीय किरण लाड, क्रांती दूत संघाचे अध्यक्ष, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष माननीय भालचंद्र पाटील, माननीय रावसाहेब पाटील, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, वीर सेवा दल मध्यवर्ती शाखा सांगलीचे अजित भंडे, कुंडल सिद्धातिशय क्षेत्राचे उपाध्यक्ष वैभव शहा, सदस्य उज्ज्वल दोशी, सीमांधर गांधी, नितीन कोल्हापुरे, शीतल शहा, प्रवक्ता धीरज पलसे, सचिव दीपक वर्णे, बुर्ले येथील माननीय मधवांना, माननीय शीतल साबळवाडे, उद्योजक BR Patil यांनी मोर्चातील सहभागींना संबोधित केले. कुंडलचे सरपंच जयराज भोवाळ, उपसरपंच किरण लाड, सचिन लडगे, वसंत राजमाने यासह कुंडल ग्रामस्थ तथा जैन समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर प्रकरणाची चौकशी करण्यासाठीची निवेदने पोलीस प्रशासन आणि वन खाते आणि महसूल खाते यांच्याकडे देण्यात आली.